Karjat तालुक्यातील बोरगाव गावातील आकाश पाटील या तरुणाला मुस्लिम तरुणांनी नेरळ CNG पंपावर मारहाण केली होती. त्याविरोधात आज 11 ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील समस्त हिंदू यांनी नेरळ पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढला. नेरळ गावामध्ये या मूक मोर्चाच्या निमित्ताने हिंदू समाजाने शेकडोंनी गर्दी केली होती. या मूक मोर्चाच्या निमित्ताने नेरळ गावात तब्बल 1.5 किलोमीटर लांबीची रांग नागरिकांची दिसून आली. बोरगावमधील तरुण आकाश पाटील या हिंदू तरुणाला मुस्लिम धर्मीय तरुणांनी 2 ऑगस्ट रोजी मारहाण केली होती. आकाश पाटील या तरुणाच्या बहिणीची छेडछाड त्या मुस्लिम तरुणांनी केली होती. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका आगरी समाज संघटना यांच्या वतीने मूक मोर्चा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या मूक मोर्चाला कर्जत तालुक्यातील हिंदू वकिलांनी देखील पाठिंबा देत आणि तालुक्यातील 40 वकिलांनी पुढाकार घेत समस्त हिंदू धर्मीय यांचा मूक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आज नेरळ गावातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथून मूक मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज मैदानातून निघालेला मूक मोर्चा लोकमान्य टिळक चौकातून माथेरान नेरळ रस्त्याने हुतात्मा हिराजी पाटील चौकातून छत्रपती शिवाजी महाराज अशी हुतात्माभाई कोतवाल तसेच नेरळ खांडा गावातून कल्याण कर्जत राज्यमार्गाने नेरळ पोलीस ठाणे येथे हा मूक मोर्चा पोहोचला. या मोर्चामध्ये कर्जत तालुक्यातील बहुसंख्य गावातील हिंदू सहभागी झाले होते. त्यात मुस्लिम धर्मीय यांच्याकडून मारहाण झालेल्या आकाश पाटील हा मूक मोर्चाचे अग्रस्थानी होता. मूक मोर्चाच्या वतीने advocate Deepak Gaikwad, advocate Amol Suryavanshi, advocate Naresh Ahir तसेच श्याम कडव, ॲडव्होकेट तुषार भवारे यांच्यासह अनेकांनी निवेदन दिले. नेरळ पोलीस ठाणे येथे जिल्हा पोलीस उपअधीक्षक TT टेले यांनी हे निवेदन स्वीकारले. मोर्चेकरी यांच्याकडून ज्या CNG पंपावर आकाश पाटील यांच्यावर हल्ला झाला त्या CNG पंपाचे मालक यांनी तेथील घटनेचे CCTV footage नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याने पंपाचे मालक यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. त्यानंतर मूक मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मोर्चेकरांची सभा नेरळ गावातील बापूराव धारप सभागृह येथे झाली. यावेळी हल्ल्यात जखमी झालेले आकाश पाटील यांनी घटना सांगितली, तर अनेकांनी बोलताना या घटनेचा निषेध व्यक्त केला. दरम्यान या मोर्चाच्या निमित्ताने नेरळमध्ये अखंड हिंदू एकवटलेले पाहायला मिळाले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.